नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
ठाणे भिवंडी तालुक्यातील ऐतिहासिक अंजूर गावच्या पावनभूमीत सुवर्ण महोत्सवी अखंड हरिनाम सप्ताह. आज दिनांक तीस ऑगस्ट रोजी ठाणे जिल्हा भिवंडी तालुक्यातील ऐतिहासिक अंजूर गावच्या पावनभूमीत बालगोपाळ हरिपाठ व ग्रामस्थ मंडळ आयोजित पन्नासावा अखंड हरिनाम सप्ताह सुवर्ण महोत्सव एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी गुरुवर्य वैकुंठवासी काशीनाथ बाबा काल्हेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली अंजूर गावातील हरिभक्त परायण वैकुंठवासी सखाराम बाबा, केशव बाबा, बळीराम बाबा, पंढरीनाथ बाबा, हरी बाबा, सुकर बाबा, गणपत बाबा, रघुनाथ बाबा, बाळाराम बाबा, नारायण बाबा, काळीराम बाबा यांच्या तिसऱ्या पिढीने हरिनाम कार्य अविरत चालू ठेवून अंजूर गावचे नावलौकिक केलं. त्याबद्दल अंजूर गावातील सर्व वारकरी संप्रदायातील बंधू भगिनींचे आपल्या जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन दिल्ली भारत तर्फे राष्ट्रीय कार्याध्यक्ष राम घरत व ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख सद्गुरू पाटील यांच्या वतीनं हरिभक्त परायण रोहिदास घरत, तुळशीराम भोईर, शशिकांत घरत, गणेश घरत, नयन म्हात्रे, नामदेव खारीक, अरुण मढवी, बळीराम मन्हेरा, ऋषिकेश पाटील, दिलीप म्हात्रे, तुकाराम पाटील, किशोर पाटील, कुमार पाटील, काळूबाई पाटील, काळूबाई मढवी तसेच संप्रदायातील वारकरी परिवारातील बंधू भगिनींना शाल व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. प्रतिनिधी आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.